बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील शेंदुर्जन येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्री संत गजानन महाराजांचा प्रगट दिन सोहळा अत्यंत भव्य, श्रद्धामय व उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. रविवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सकाळी चार वाजेपासून संपूर्ण गावात भक्तीचा जागर पाहावयास मिळाला. त्यामुळे संपूर्ण शेंदुर्जन नगरी जणू भक्तीच्या रंगात न्हावून निघाली होती. पहाटेपासून कार्यक्रमांची रेलचेल. गेल्या सप्ताहभरापासून सुरू असलेल्या विविध आध्यात्मिक कार्यक्रमांची सांगता प्रगट दिनानिमित्त करण्यात आली. पहाटेपासून भाविकांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमांना उपस्थिती लावली. लहानांपासून ते ज्येष्ठापर्यंत सर्वच वयोगटातील भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग या सोहळ्यात दिसून आला. प्रगट दिनाच्या स्वागतासाठी ग्रामस्थांनी गावातील प्रत्येक घरांसमोर आकर्षक रांगोळ्या काढल्या होत्या. तसेच परिसराची स्वच्छता करून उत्सवाचे मंगलमय स्वागत केले होते. भव्य पालखी मिरवणूक आणि भक्तीचा उत्साह. ग्रामस्थांच्या वतीने श्री संत गजानन महाराजांच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. गण गण गणात बोतेच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. मेन चौक व प्रमुख मार्गावर महिलांनी मोठ्या उत्साहात पावल्या खेळल्या. मिरवणूक मार्गावर घरोघरी श्रींचे पूजन करण्यात आले. या मिरवणुकीचे विशेष आकर्षण म्हणजे आजारपणामुळे किंवा बेडरेस्टमुळे घराबाहेर येऊ न शकणाऱ्या भाविकांना पालखी घरापर्यंत नेण्यात आली. त्यामुळे त्यांना श्रींचे दर्शन घेण्याची संधी मिळाली. दर्शनानंतर त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारे आत्मिक समाधान भावूक करणारे होते. अठरा क्विंटल महाप्रसादाचा लाभ. मिरवणुकीनंतर काल्याचे कीर्तन भक्तिभावात संपन्न झाले. त्यानंतर महाप्रसाद वितरणास सुरुवात करण्यात आली. यंदा तब्बल अठरा क्विंटल महाप्रसाद, बुंदी, पोळी, भाजी तयार करण्यात आल्या होत्या. सायंकाळी सहा वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत अखंडपणे महाप्रसाद वितरित करण्यात आला. शेंदुर्जनसह परिसरातील पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या यशस्वी आयोजनाबद्दल भाविकांनी समाधान व्यक्त केले असून शेंदुर्जनमध्ये श्री संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त पंढरीत विठ्ठल भक्तीप्रमाणे उत्साह, भक्तिभाव पाहावयास मिळाल्याची भावना व्यक्त करण्यात आली. अजिंक्य भारत प्रतिनिधी साहेबराव शिंगणे, सिंदखेड राजा.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.